जण मेसेज करतायत की जनरल पोलीस भरती आणि चालक पोलीस भरती जी आहे ह्या दोन्हीमध्ये फरक कोणता आहे त्याबद्दलचा मला भरपूर जणांनी प्रश्न विचारला. तर ह्या प्रश्नावरती बघितलं मी, भरपूर असे व्हिडिओ बघितले, पण कोणत्याच ठिकाणी असं काही उत्तर दिलेलं नाही आहे. पण मी स्वतः अनुभवतोय, मला माहिती आहे, मी खात्यामध्ये काम करतो, त्याच्यामुळे मला माहिती आहे ह्या दोन्हीमध्ये फरक काय आहे. तर ह्याच्यामध्ये दोन्हीमध्ये फरक काय असा जास्त मोठा असा फरक नाही आहे, एक साधा आणि सिम्पलच फरक आहे मित्रांनो. की तो फरक कसा आहे माहिती आहे का, की जनरल पोलीस भरतीमध्ये कसं आहे की त्याच्यामध्ये भरपूर प्रकारचे म्हणजे वेगवेगळे डिपार्टमेंट तर आहेतच, पण भरपूर प्रकारची वेगवेगळी कामं आहेत, जी कामं तुम्हाला त्याच्यामध्ये नवीन काहीतरी शिकायला, नवीन काहीतरी करायला किंवा नवीन काहीतरी नवीन म्हणजे असं काहीतरी करण्यासाठी त्या ठिकाणी खूप साऱ्या अपॉर्च्युनिटी आहेत की ज्या ठिकाणी तुम्ही तुमचं कर्तृत्व दाखवू शकता किंवा तुमचं काय असेल त्या गोष्टी तुम्ही क्लिअर करू शकता. आणि चालक पोलीस शिपाईमध्ये कसं आहे माहिती आहे की त्या ठिकाणी ज्या पोलीस खात्यामध्ये वापरण्यात गेलेली जेवढी पण वाहनं आहेत, मग ती QRTची असू दे, RCPची असू दे, ट्रॅफिकची असू दे, नाहीतर कुठल्या सिनियर अधिकाऱ्यांची असू दे, नाहीतर कोणत्याही ठिकाणची जी पोलीस खात्यामध्ये वापरणारी जेवढीही वाहनं आहेत त्या वाहनावरती असणारे जे चालक असतात ते चालक म्हणजेच चालक पोलीस शिपायाची तीच कामं आहेत. त्यातल्या त्यात भरपूर जण असं विचारतील आता मला की चालक पोलीस भरती शिपाई, चालक शिपाई जर झाला आणि त्याच्यानंतर जर समजा त्याला जर दुसरं कोणतं काम करायची इच्छा असेल तर तो करू शकतो का, असे भरपूर जण आहेत. पण ह्याच्यामध्ये मी सांगू इच्छितो की चालक शिपाई जर झाला असेल कोणी तर त्या ठिकाणी कसं आहे की तुम्हाला जर काय करायचं असेल तर तुमच्या स्किलवर डिपेंड आहे. जर समजा तुम्ही एखाद्या सिनियर ऑफिसरच्या गाडीवरती चालक म्हणून काम करत आहात तर अशा वेळेस जर तुम्ही त्यांना जर सांगितलं की तुमच्याकडे स्किल कोणकोणते आहेत आणि तुम्हाला टायपिंग जमत असेल किंवा कोणत्याही प्रकारचे गुन्हे कसे काढायचे ऑनलाईन पद्धतीने, कसे ते सेटअप करायचं पूर्ण तुम्हाला जर जमत असेल, ते जमत म्हणण्यापेक्षा तुम्ही जर शिकण्याची तुमची इच्छा असेल तर अशा वेळेस मात्र तुम्हाला चालक सोबतच तुम्ही अशा प्रकारची कामंसुद्धा करू शकता. असे भरपूर मुलं आहेत की जे चालक पोलीस भरतीमध्ये झालेले आहेत गेल्या वर्षीसुद्धा, आणि पण आता सध्याला ते गाडी कोणत्याच प्रकारची गाडी न चालवता कोणत्या तरी एखाद्या अधिकाऱ्याच्या गाडीवरती म्हणण्यापेक्षा त्यांच्यासोबत ते रायटरशिपचं काम करतात. मग दोन्हीमध्ये आता लई जण विचारतात की पगारीमध्ये फरक आहे का, तर पगारीमध्ये कोणत्याही प्रकारचा फरक नाही आहे, एकही रुपयाचा फरक नाही आहे आणि कोणत्याही प्रकारचा असं वेगळा असं सिम्बॉल नाही आहे. कारण की लई जणांना असं वाटतं की चालक पोलीस शिपाई जर झालं तर आणि जनरल पोलीस शिपाई जर झालं तर त्याच्यामध्ये काहीतरी वेगळा फरक असेल, तर कोणत्याच प्रकारचा फरक नाही आहे. जे जनरल पोलीस आहेत तेच सेम टू सेम तेच चालक पोलीस आहेत. कारण की चालक पोलीस भरती सुरुवातीला जेव्हा म्हणजे होत होती 2011-12पर्यंत चालक पोलीस भरती झाली होती, त्याच्यानंतर चालक पोलीस भरती झालीच नव्हती. त्याच्यामध्ये काय केलं त्यांनी, मग जे डिपार्टमेंटमध्ये जे चालक इच्छुक आहेत, ज्यांना गाडी चालवायला आवडते, असेच ते चालक पोलीस भरतीमध्ये त्यांना म्हणजे ट्रान्सफर केलं जात होतं MT सेक्शनला आणि तेच गाडी चालवत होते. आतासुद्धा त्याच प्रकारचं आहे, पण आता काय केलेलं आहे की त्या ठिकाणचा पण लोड आणि ह्या ठिकाणचा लोड दोन्हीकडचा लोड होऊ लागला असल्यामुळं त्यांनी काय केलं, चालक पोलीस शिपाई जी भरती आहे ती सेपरेटच काढली, जेणेकरून काय असेल की ती अशा ठिकाणचे जे वेगवेगळ्या प्रकारची जी वाहनं आहेत त्या वाहनांना स्पेशल अशी ट्रेनिंग देऊन त्या ठिकाणी तशी अशी उमेदवार त्या ठिकाणी त्या कामासाठी रुजू केले जातील. तर मला सारखं प्रत्येक वेळेस हा प्रश्न विचारत होते की सर, चालक पोलीस भरतीमध्ये आणि जनरल पोलीस भरतीमध्ये असं कोणत्या प्रकारचं सिम्बॉल वगैरे आहे का की ज्यांनी ते वेगळे वाटतात, किंवा त्यांचा पगार वेगळा आहे का, किंवा अशा प्रकारचं त्यांची वर्तणूक, असा कोणत्याच प्रकारचा काही नाही मित्रांनो. जे जनरल पोलीसमध्ये जे आहेत त्यांच्यामध्ये आणि चालक पोलीसमध्ये कोणत्याच प्रकारचा फरक नाही आहे. आणि सांगायला गेलं तर चालक पोलीस भरतीमध्ये कसं आहे की तुम्हाला <coughs> शारीरिक आणि मानसिक कोणत्याच प्रकारचा त्रास होत नाही. जनरलमध्ये कसं असतं की कामाचा लोड जास्त असतो, मे बी थोडंसं टार्गेट असल्यासारखं असतं की बाबा, कारण की गुन्ह्यांचं प्रमाण सध्याला महाराष्ट्रामध्ये वाढत चाललेलं आहे की लोकांची जी प्रवृत्ती आहे ती थोडीशी बिघडत चाललेली आहे. छोट्या छोट्या गोष्टींना त्यांना राग येतो आणि त्याच्यातून मोठमोठे गुन्हे घडतात. मग अशा वेळेस पोलिसांवरती खूप प्रकारचा ताण येतो. मग अशा वेळेस ताण येत असताना जर समजा एखादा शिपाई असेल जो की जनरलमध्ये आहे, जो की त्या ठिकाणी चालकमधून म्हणून नाही आहे पण जनरलमध्ये आहे आणि चालकचं दोन्हीही काम करतोय तो, तर अशा वेळेस त्याला तेही काम करावं लागतं आणि हेही काम करावं लागतं. त्याच्यामुळे त्याच्यावरती कोणत्या म्हणजे असं बर्डन येतं, ताणतणाव निर्माण होतो ना, अशातनं भरपूर गोष्टी त्रास होऊ शकतात. म्हणून मी प्रत्येक वेळेस सांगण्याचा का प्रयत्न करतो की भरपूर जणांना असं वाटतं की चालक म्हणजे काही वेगळा, असा काही प्रकार नाही आहे. आणि चालकमध्ये कसं आहे, फक्त गाडी एक गाडी असते. गाडीमध्ये जर तुम्ही एकदा चालक म्हणून भरती जर झाला तर गाडीमध्ये फक्त गाडी साहेबांना असेल, साहेबांना सोडून आणणे नेणे. जर तुम्ही ह्याला असाल कुठं क्राईमला वगैरे असाल तर क्राईमचे काही तपास वगैरे कामी असेल त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता. कोणत्याही प्रकारचा मानसिक त्रास त्या ठिकाणी होत नाही, फक्त गाडी आणणे नेणे. अशा वेळेस तुम्ही समजा एखादा कोण माझा मित्र असेल जो की पुढची तयारी करत असेल PSIची, ST म्हणजे कंबाईनची वगैरे म्हणा, किंवा राज्यसेवा किंवा UPSC कोणी करत असेल तर अशा वेळेस त्याला भरपूर टाईम मिळतो, जो की त्या ठिकाणी तो अभ्यास करून अशा प्रकारच्या पोस्ट वेगवेगळ्या काढू शकतात.
अगोदरच्या सुरुवातीच्या वेळेस जर तुम्हाला सांगू इच्छितो की सुरुवातीला ज्यावेळेस अशी जी मुलं म्हणतो ना डिपार्टमेंटल जे पोलीस व्हायचे, डिपार्टमेंटल जे म्हणजे पोलीस व्हायचे म्हणजे डिपार्टमेंटल जे PSI वगैरे व्हायचे, तर त्यांनी तुम्ही ते चेक जर केलं तर त्यातले नाही नाही 70 ते 80%, 90% म्हणलं तरी काय हरकत नाही. त्यांनी काय केलेलं आहे की जनरलमध्ये भरती झाल्यानंतर ते MTमध्ये म्हणजे चालकमध्ये त्यांनी ट्रान्सफर करून घेतली का, तर त्या ठिकाणी वेळ भरपूर भेटतो आणि त्या ठिकाणी साहेबांना नेऊन सोडले की त्याच्यानंतर त्यांच्याकडे वेळ भरपूर भेटल्या कारणाने त्या त्या ठिकाणी अभ्यास करतात आणि अशा वेगवेगळ्या प्रकारचे पोस्ट ते पुढची पोस्ट ते मिळवतात. आता ह्यामध्ये आणखी एक जणांनी काय विचारलं की भरतीमध्ये किती जागा भरणार आहेत. आता सध्याला तरी सांगतो मी की सध्याला 17,000ची जागा आहेत. मग 17,000 जर जागा निघाल्याच असेल निश्चित धरलं झालं असेल तर अशा वेळेस चालक शिपाई, पोलीस शिपाई, जनरल पोलीस शिपाई, SRPF, bandsman ह्या सगळ्यांच्या मिळून ते 17,000 जागा असतात. आणि त्याच्यामुळे वेगवेगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या म्हणजे चालकच्या असेल किंवा बँड्समनच्या असेल, आता हे बँड्समनची जागासुद्धा वाढण्याची शक्यता आहे, चालकांची जागासुद्धा वाढण्याची शक्यता आहे आणि जनरलची तर 100% जागा वाढण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये रेल्वे पण आहे, जे की लोहमार्ग पोलीस आहेत त्यांची पण जागा वाढण्याची शक्यता आहे. याच्यामुळे साधारणतः ते 1720,000 होण्याची शक्यता आहे. आणि सध्याच्या ज्या न्यूजवरनं सध्याच्या वातावरणात तर असं वाटतं की भरती प्रक्रिया महिन्याभरामध्येच सुरू होण्याची शक्यता वाटते. आता बघूया, त्याच्यावरती सगळ्यांचं लक्ष आहे. आणि जे म्हणत होते भरपूर जण म्हणतायत की ते 20 फेब्रुवारीला मराठा आरक्षण मिळणार, विशेष अधिवेशन आहे, त्यामुळं त्याचा काय फरक पडेल का? तर अशा वेळेस जर वातावरण जर जास्त चिघळलं गेलं महाराष्ट्रातलं तर मात्र परिणाम होऊ शकतो. जर महाराष्ट्रातलं वातावरण जर जास्त चिघळलं गेलं नाही तर मग त्याच्यावरती भरतीचा कोणत्याही प्रकारचा परिणाम होणार नाही. त्यामुळे टेन्शन घेऊ नका मित्रांनो. आणि मी जे आता तुम्हाला सांगितलं की चालक पोलीस भरती आणि जनरल पोलीस भरती याच्यामध्ये काहीही प्रकारचा फरक नाही आहे, फक्त कामाचं स्वरूप वेगवेगळं आहे आणि त्याच्यामध्ये कोणत्याही सॅलरीमध्ये कोणताही फरक नाही आहे किंवा त्यांच्या मिळणाऱ्या ज्या सोयीसुविधा आहेत त्याच्यामध्ये कोणताही फरक नाही आहे किंवा त्यांच्यामध्ये होणारी जी तफावत आहे, भेदभाव फक्त आणि फक्त जे सोबत काम करणारे जे आपलीच मित्र असतात सोबतचे, दुसरे पण नाही आपले पण नाही, सोबतचे जे मित्र असतात तेच फक्त भेदभाव करतात का हा चालक वगैरे, अन्यथा शासन कोणत्याही प्रकारचा भेदभाव करत नाही. ठीक आहे मित्रांनो, मला असं वाटतं की याबद्दलचं तुम्हाला पूर्ण माहिती मिळाली असेल. त्याच्यामुळं जर ह्या वर्षी जर आता जागा जर सुरू झाल्या तर फॉर्म भरताना जनरलला जेवढे फॉर्म म्हणजे जनरलला तुम्ही फॉर्म भरणारच आहेत, पण चालकला सुद्धा 100% फॉर्म भरा. कारण की काय होतं की भरपूर वेळेस जनरलला कसं लई जणांकडे लायसन नसतं, त्याच्यामुळं जेवढं कॉम्पिटिशन जनरल पोलिसांसाठी असतं तेवढं कॉम्पिटिशन चालक पोलिसासाठी नसतं. त्याच्यामुळे त्या ठिकाणी तुमची जागा फिक्स होण्याची शक्यता आहे. आणि भरपूर जणांचं टार्गेट जे असतं की पुढे जाऊन मला PSI वगैरे करायचं आहे किंवा कोणती मोठी पोस्ट घ्यायची, तर त्यांनी तर 100% चालकचा फॉर्म भरा, जेणेकरून तुम्हाला भरपूर वेळ मिळेल अभ्यास करण्यासाठी किंवा प्रॅक्टिस करण्यासाठी किंवा तुमचं जे ध्येय गाठण्यासाठी. अशा प्रकारचं उद्दिष्ट ठेवून जर तुम्ही चालक पोलीस शिपाईला फॉर्म भरला तर तुम्ही 100% ते उद्दिष्ट पूर्ण करण्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे मित्रांनो, माझा फक्त आजचा हाच मुद्दा होता की चालक पोलीस शिपाई आणि जनरल पोलीस शिपाईमधला फरक काय, तर एवढाच फरक आहे मित्रांनो, बाकी काही नाही आहे. तर त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. ठीक आहे. <coughs> तर गडचिरोली जिल्ह्यासाठी किती जागा असणार आहेत? गडचिरोली जिल्ह्यासाठी ज्या जागा असतात त्या मित्रांनो मी तुला सांगू इच्छितो की त्या जागा सेपरेटच असतात आणि त्या ठिकाणची भरती फक्त त्या जिल्ह्यांतर्गतच होते. त्याच्यामुळे बाहेरची मुलं त्या ठिकाणी येऊन फॉर्म भरत, सहसा फॉर्म भरत नाही. त्याच्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. त्या ठिकाणी भरपूर जागा ह्या वर्षी सुद्धा, गेल्या वर्षी जसं निघल्या होत्या तसं ह्याच वर्षी सुद्धा भरपूर जागा निघण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही फक्त सज्ज राहा, तयारीत राहा, टेन्शन घेऊ नका. कोणत्या प्रकारच्या निगेटिव्ह गोष्टींना आणि निगेटिव्ह माणसांना जवळ येऊ देऊ नका आणि अभ्यासाकडे आणि सगळ्याकडे फोकस करा. ठीक आहे. आणि जागा कितीचं काय ह्याबद्दलचं मी आपल्या ग्रुपवरती टाकन मी, कारण की जागेचा अहवाल मागवून प्रत्येक जिल्ह्यातून जागेचा अहवाल मागवायला सुरुवात झालेली आहे. बँड्समनचं सुद्धा आहे. जर कोणाची हाईट बसत नसेल, त्याची हाईट 162 आणि 165च्या मध्ये असेल तर त्यांनी बँड्समनचे जो कोर्स आहे तो कोर्स पूर्ण करून घ्या. जर कोणाला माहिती नसेल बँड्समनचा कोर्स कुठं आणि जो पुण्यात राहत असेल तर त्यांनी मला मेसेज करा, मी त्याला 100% सांगतो कोणत्या ठिकाणी जायचं आहे. ठीक आहे. आणि त्या ठिकाणी कसं तुम्हाला फक्त हाईटची जरा कन्सिस्टन्सी होऊन जाते, म्हणजे 62 ते त्यांना कसं 62पेक्षा जास्त लागतं, त्याच्यामुळे 2-3 इंचाचा फरक जर असेल, 65पेक्षा थोडीशी कमी असेल हाईट, तर त्यावेळेस तुम्ही बँड्समनला तुम्ही फॉर्म भरू शकता. टेन्शन घ्यायची गरज नाही मित्रांनो. आजचा व्हिडिओ फक्त एवढाच आहे. बाकीचं काय असेल तर त्यावेळेस आपण नवीन एकदा परत एकदा लाईव्ह येऊया. आपल्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून लाईव्ह येताना मी तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन येत राहील. ठीक आहे. तर खूप सारे शुभेच्छा मित्रांनो, आणि आजच्या एवढा हा व्हिडिओ इथं संपवतो. जय हिंद.